खराब रस्त्यांवरून न्यायालयात दाखल याचिकेचं काम चालवण्यास विलंब केल्याच्या कारणावरून महापालिकेच्या आयुक्तांना न्यायालयानं एक रुपयांचा दंड ठोठावलाय. खराब रस्त्यांबाबत सांगली जिल्हा सुधार समितीनं कार्याध्यक्ष डॉक्टर अमित शिंदे यांनी दाखल केलेल्या केसमध्ये विलंब लावल्याबद्दल महापालिका आयुक्त यांना एक रुपया खर्च देण्याचे आदेश न्यायालयानं केले होते. सांगली येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पी पी खाप यांनी हा आदेश दिला होता. या आदेशाचं पालन करत आज महापालिका आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्यातर्फे महापालिकेच्या वकिलांनी एक रुपया न्यायालयात आज भरला. महापालिका क्षेत्रातील खराब रस्ते दुरुस्त केले जावेत म्हणून ही याचिका दाखल केली आहे. या केसमध्ये अंतिम निकालाच्या दिवशी महापालिका आयुक्तांना न्यायालयात अर्ज जादा करत पुरावा देण्यासाठी न्यायालयाकडे मुदत मागितली होती. त्यावर आदेश देताना न्यायालयाने महापालिका आयुक्तांना पुरेपूर संधी देऊन देखील ते काम चालवण्यास विलंब लावत असल्याचं न्यायालयानं आदेशामध्ये नमूद केलं आहे. खराब रस्त्यांसाठी प्रथम वर्ग न्यायालयात दाखल केलेली ही राज्यातील पहिलीच केस आहे.